हो, आता अर्ज भरला आम्ही. Bharatiya Janata Party, Rashtrawadi, Shiv Sena, R P I आणि रासपाच्या वतीने सर्वांनी मिळून आम्ही आज अर्ज भरला आहे. आणि नंतर आता D C M, C M साहेब आणि दोन्ही डी सी एमची पंकजताईची सभा आहे. अडीच वाजता सभा चालू होईल.
आपण उमेदवारी महायुतीतून भरली, काय वाटते निवडणूक कशी होईल?
काय नाही, महायुती भरल्यानंतर जनतेच्या ह्याच्यात आपण दरबारात न्याय मागल्या जातोय. जनता ठरवल काय करायचं ते, पुन्हा दिल्लीला पाठवायचं आणि पुन्हा घरी पाठवायचं, ती जनता परभणीतली जनता ठरवल. जनतेला विनंती करणं आता जवळजवळ आजपासून सव्वीस दिवस आम्हाला वेळ आहे, पंचवीस दिवस वेळ मिळतो. पंचवीस दिवसात जेवढं जेवढं आम्ही चोवीस एकवीसशे पोलिंग बूथ आहेत त्यातपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे निशाणी भेटणार आहे, ते महायुतीकडची जी निशाणी असणार आहे का आपली रासपची निशाणी असणार आहे?
काय वाटते निवडणूक?
रासपाचे असेल शक्यता करून आता डिक्लेअर करणं योग्य नाही, पण शिट्टी, सफरचंद आणि रोड रोड मागितले, त्या तीनमध्ये एक चिन्ह कुठलं तरी मला मिळेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.